नमस्कार सर्वांना, शुभ संध्याकाळ. म्हणजे 5 वाजले. तर ते दादा आलेत. कुठून आलाय?
सासवड.
आणि किती वेळ आहे तुमची तूप न्यायची आमच्याकडे?
आता पाचवी वेळ आहे.
पाचवी वेळ आहे. आणि आता त्यांच्या जवळजवळ सारख्या 50 किलोच्या पुढेच ऑर्डर आहे. आजची किती ऑर्डर आहे?
आजची 30 किलो.
130 का? एकशे हां, 130 किलोची ऑर्डर आहे. तर आता ते घेऊन चालले बघा, बॉक्स पॅकिंग करायचं चाललंय.
गाडीत नेलंय का?
गाडीत काय नेलंय आणि इथं हो पॅकिंग करून ठेवलं, घेऊन चाललंय आता. एवढं छान. आणि तुपाची क्वालिटी सांगा.
हो, तूप क्वालिटी एक नंबर आहे.
<laughs> तुपाची क्वालिटी एक नंबर असल्यामुळे बघा ती सासवडवरून ती इथं न्यायला आले तूप आपल्याला. आणि त्यांची चौथी पाचवी वेळ. हा.
लय लांबून आलोय अहो.
हा, तुमचं दुकान सांगा की.
दुकान पुण्यात, कोंढवा.
हा, कोंढवा. आणि तूप कुणाला पाहिजे असलं आपलं तरी तिथं मिळू शकतं तुम्हाला.
हा.
तुमचा ॲड्रेस सांगा, म्हणजे ते तिथं जवळपास असणारे तिथली घेऊन जातील ते तूप आपलं. चला, पॅकिंग चालू आहे. तिकडे गाडी आली, गाडीत तुम्हाला दाखवते तूप भरलेलं. तिकडे चाललंय, गाडीत भरलेली तूप, गाडीत भरायचं
हा?
बघू शकता.
युट्यूबला आहेत की त्या?
ही किती छान, ही गाईचं स्वच्छ दिसतंय आहे का नाही? आणि ही पण स्वच्छ आहे. ही पण बघा किती भारी मस्त असं पांढरं तूप आहे, है ना? म्हशीचं आहे, म्हशीचं. हां, त्याच्यामुळं ओ
तुपातला भात सुद्धा खातो.
बघा, तुपातला भात खाती का तू? किती कसला लागतो ग? कसलं आहे आपलं तूप सांग की.
गायचं.
गाईचं आवडलं का तुला? कसलं लागतं?
चांगलं.
छान लागतं ना? तू कशात खाते? शेवयाच्या भातात आणि
भातात खाती, चपात्या.
पांढऱ्याच्या भातात ना, चपातीला लावून. बघा ती खाते. आमच्या प्रतीक्षेची मुलगी ही, आणि त्यांना पण मी दिलेलं आहे तूप. त्यामुळे ती सांगते आम्ही भातात खातो, चपातीला लावून खातो. एकदम छान असं तूप आहे, मस्त मस्त. एकदा
तुझं
घेऊन पहा सगळ्यांनी. तर चला, त्या भरण्या मी तुम्हाला ह्या अशा भरण्या भरून ठेवल्यात बघा, मस्त अशा भरण्या भरून ठेवल्या. अजून त्याला पॅकिंग मारायची. इकडं पण. चला चला, आपल्याला जा. हे असं कडवलेलं तूप आहे, तुम्हाला दाखवते आणखीन हलवून. त्याला अजून गाळलेलं नाही मी तुम्हाला हे तुम्हाला वरचं तेल दिसते, बघू शकता. आणि हे असं रवाळ दिसते खाली, तुम्ही बघू शकता. खूप छान वास येतोय, बघू शकता कसं आहे. आणि हे तुम्हाला आत्ता मी चालू ह्याच्यात दाखवले, थोडंसं कोमट आहे. आणि हे मला भरायचे आता. मला उद्या खूप साऱ्या ऑर्डर. बघा माझ्या हाताला पण लागलेले, तुम्ही बघू शकता. एकदम छान आणि असं मस्त असं तूप आपलं आहे, बघू शकता. एकदम प्युअर, कसलीही भेसळ नाही त्यात. तुम्ही एकदा मला माझ्याकडून तूप एकदा घेऊन बघा, क्वालिटी एक नंबर आहे. बघू शकता, बघू शकता, एवढं छान असं तूप आहे आणि वास पण खूप छान येतो. तुम्हाला तिकडलं कॅटलचं दाखवते. कॅटलला पण आपलं खूप छान असं तूप बनतंय, तुम्हाला दाखवते.